नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण गणिताचा भाग घेऊया, त्याच्यामध्ये शाब्दिक उदाहरणे घेऊया. तर शाब्दिक उदाहरणेमध्ये आपण काही उदाहरणं बघूया, ते घेऊया. कालच्या तासिकेमध्ये आपण आकृत्याचा घटक घेतलेला आहे मानसिक क्षमता चाचणीमधला, आकृती पूर्ण करा. तर आज आपण गणित बघूया. एका पुड्यात 6 बिस्किट याप्रमाणे 624 बिस्किटाचे किती पुडे होतील? तर इथे काय दिलेलं आहे आपल्याला, एक पुडा आहे, त्या पुड्याची संख्या दिलेली आहे आणि एका पुड्यात 6 बिस्किट आहे, याप्रमाणे 624 बिस्किटाचे किती पुडे होतील? तर आपण आता उदाहरण सोडूया. पुड्याची संख्या 624 आणि एका पुड्यात 6 बिस्किट आहेत, याप्रमाणे किती पुडे होतील? 6. 6 1 6. आता 6 आणि 2ला भाग जातो का? नाही जात, म्हणून इथे 0 घ्यायचा. आता किती झाले? 24. 6 चौक 24. मग 624 बिस्किटाचे 104 पुडे होतील. किती पुडे होतील? 104. आता प्रश्न क्रमांक आपण 2 बघूया. यामध्ये काय दिलेलं आहे, प्रत्येक मुलाला 4 याप्रमाणे 148 गोळ्या वाटल्या तर किती मुलांना गोळ्या वाटल्या? तर एका मुलाला 4 गोळ्या, एका मुलाला 4, तर 148 गोळ्या वाटल्या, तर किती मुलांना 148 म्हणजे गोळ्या वाटल्या? तर आता आपण बघूया. 148 भागेला 4, 4 त्रिक 12, उरले 2, 4 7 28, म्हणजे आपल्याला 37 मुलांना गोळ्या वाटल्या. आता प्रश्न क्रमांक 3 बघूया आपण. त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? एका वर्गात 8 डेस्क याप्रमाणे 88 डेस्क किती वर्गात ठेवता येईल? म्हणजे एक वर्ग आहे, एका वर्गात 8 डेस्क याप्रमाणे 88 डेस्क आहे, तर ते किती वर्गात ठेवल्या जाईल? एक वर्ग बरोबर 8 डेस्क, एकूण डेस्क संख्या, एकूण डेस्कची संख्या किती आहे? 88. आणि एका वर्गात किती ठेवलेले आहेत? 8. मग 8नी 88ला भागायचं, 8 1 8, 8 1 8, मग भागाकाराला आपला 11. मग एका वर्गात किती ठेवले जाईल? एका वर्गात म्हणजे नाही, 11 वर्गात ठेवले जाईल 88 डेस्क. आता आपण बघूया प्रश्न क्रमांक 5. 5 टेबलाची किंमत 550 आहे, तर एका टेबलाची किंमत किती? टेबल किती आहे? 5. आणि एका टेबलची किंमत 5 टेबल बरोबर 550 रुपये, तर एक टेबल बरोबर किती? 550 भागेला 5, 5 1 5, 5 1 5, 0 जसा आहेस तसा. मग आपले एक टेबल किती रुपयाला पडला? एक टेबल बरोबर 110 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आणि नवोदय क्लासची सर्व तयारी या क्लासमध्ये करून घेतल्या जाईल. फक्त तुम्ही सातत्याने क्लास करत चला. धन्यवाद.